चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दानोळीच्या उपसरपंचपदी मंगल दळवी यांची बिनविरोध निवड. दानोळी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी श्रीमती मंगल बजरंग दळवी यांची ग्रामपंचायतीच्या विशेष सभेत बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीच्या अध्यक्षस्थानी सरपंच तथा निवडणूक निर्णय अधिकारी सौ सुनीता वाळकुंजे होत्या. निवडीनंतर नूतन उपसरपंचांचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. या निवडीने दानोळी ग्रामपंचायतीच्या इतिहासात प्रथमतःच सरपंच व उपसरपंच महिला एकाच वेळी होण्याचा मान मिळाला. विपुल भिलवडे यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त होते. आज निवड सभेच्या दिवशी या पदासाठी मंगल दळवी यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा सरपंच सौ सुनीता वाळकुंजे यांनी केली. यावेळी सरपंच व अकरा सदस्य उपस्थित होते. निवड प्रक्रियेत पंचायत समिती कृषी विभागाचे अधिकारी अनिकेत भिलवडे, ग्रामपंचायत अधिकारी के आर बागुल यांचे सहकार्य लाभले. मावळते उपसरपंच विपुल भिलवडे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. निवडीनंतर दानोळीचे ज्येष्ठ नेते रावसाहेब भिलवडे म्हणाले,
केलं. दळवी काकी, खरोखरच आता तुम्ही सर्वात ज्येष्ठ आहात. अशा संध्या मिळत नसत्या आणि ती संधी मिळायच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळीजण प्रयत्न केला. यात श्रावण कांबळेंनी सांगितलं त्या पद्धतीनं खरोखरच सर्जेरावांना ह्या ग्रामपंचायतमध्ये असणं आवश्यक होतं. दानोळी नगरीत जेवढे म्हणून काय राजकीय सामाजिक काम करणारे कार्यकर्ते आहेत आहे आम्ही, त्यात सगळ्यात मोठा अभ्यास असणारा नेता कोण असेल तर त्यांचं नाव सर्जेराव शिंदे. तर त्यांनी ग्रामपंचायतमध्ये असणारी आमची टीम त्यांची टीम मिळून आजपर्यंत विकास काम केला. पण जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला ह्या उक्तीतून ते आमच्यातून निघून गेले आणि त्याच्यानंतर सुद्धा आज त्यांच्या पश्चात ही पहिली निवड बिनविरोध होते हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अतिशय आनंदाची वाटते. खरोखर दळवी काकी, इथून पुढच्या काळात या गावासाठी म्हणून जे म्हणून काय करायला लागतंय ते करण्यासाठी म्हणून तुम्ही सरपंच आणि बाकीचे सगळे सदस्य आपण सगळ्यांनी मिळून ह्या गावाचा विकास करायचा आहे. गावाचं नाव लौकिक आहे, बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकरांचं गाव म्हणून आपण सगळे जिथं जाऊ तिथं नाव लौकिक करतोय. जिकडं जायचं असेल, म्हणजे आमदारांच्याकडे जायचं असेल, खासदारांच्याकडे जायचं असेल, मंत्र्यांच्याकडे जायचं असेल, कुठं जायचं असेल तिथं सांगा, मी आहे, धनवडे साहेब आहेत, बापू काका आहेत, गुणरान आहेत, आपण सगळी मिळून त्या सरपंच उपसरपंच आणि सगळी बॉडी मिळून आपण ह्या गावाचा विकास करण्यासाठी म्हणून सातत्यानं आपण कटिबद्ध राहू.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश पाटील, माजी सरपंच गबरू गावडे, अल्ताफ इनामदार, श्रावण कांबळे, विजय दळवे यांनी मनोगत व्यक्त करून उपसरपंच निवडीच्या शुभेच्छा दिल्या. निवडीनंतर कैलासवासी सर्जेराव शिंदे यांना श्रद्धांजली वाहत असल्याच्या भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश पाटील, प्रवीण खोत, श्रावण कांबळे, गोपाळ माने, सुरेखा कुरणे, शोभा गावडे, कल्पना पिसे, सायरा इनामदार, रुखसाना नदाफ आदीसह बंडू शिंदे, राजू खिलारे, संदीप हवालदार, अमित दळवी, महेश दळवी, दीपक आलमाने, बंडू राऊत, पिंटू गावडे, सोमा गावडे, गणेश साळुंखे, पोलीस पाटील प्रशांत नेचकर आदींसह समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडीनंतर समर्थकांनी गुलालाची उधळण करत फटाक्याची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. निवडीदरम्यान जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.